तिथे महाविकास आघाडीच्या काळात गाडीभर पुराव्यांची जोरदार चर्चा रंगली होती, तशी चर्चा आता बॅगभर पुराव्यांची रंगली आहे. हे पुरावे सादर केले आहेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांनी. सिडकोचे तत्कालीन अध्यक्ष sanjay shirsat यांच्या विरोधात पुन्हा एकदा राष्ट्रवादी आक्रमक झाली. आम्हाला फडणवीस म्हणाले पुरावे सादर करा, म्हणून आम्ही त्यांना देण्यासाठी बारा हजार पानांचे पुरावे बॅग भरून आणलेत, अशा शब्दात रोहित पवारांनी सत्ताधाऱ्यांना आव्हान दिलं. सिडकोचे अध्यक्ष असताना शिरसाट यांनी मुंबईतील bivalkar यांना सुमारे एकशे पन्नास एकर जमीन दिली आणि यामध्ये पाच हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी रोहित पवारांनी केली. तसंच शिरसाट यांचा तात्काळ राजीनामा घेण्यात यावा अशी मागणीही त्यांनी केली.
पेनड्राईव्ह देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही नक्कीच देऊ आणि ती पेनड्राईव्ह त्यांच्यापर्यंत आल्यानंतर बारा हजार टोटल साडेबारा टक्के योजनेसाठी अनेक वर्ष झालं गरीब तिथं पाठपुरावा करत आहेत, आत्मदहन करण्याचा प्रयत्न करत आहेत, तिथं लोकांना भेटत आहेत, नेत्यांना भेटत आहेत, पण त्यांचं एक सुद्धा काम होत नाही. मग बिवलकरांचं पाच हजार कोटी रुपयाचं काम हे दोन दिवसामध्ये, ते सुद्धा चाळीस टेबल पास करून हे कसं झालं? बॅगभर आमचे पुरावे आहेत, बारा हजार पानांचे पुरावे आहेत. त्यामुळे या भ्रष्ट व्यक्तीला तिथं राहण्याचा कुठेही अधिकार नाही. एकसष्ट हजार स्क्वेअर मीटरचा भूखंड हा ताबडतोब तिथं तुम्ही त्या ठिकाणी थांबवावा.
रोहित पवारांनी केलेल्या आरोपानंतर sanjay shirsat हे पत्रकार परिषद घेणार होते, मात्र दाढदुखीचं कारण देत ही पत्रकार परिषद रद्द करण्यात आली. यावरून देखील रोहित पवारांनी निशाणा साधला. रोहित पवार यांनी पोस्ट करत शिरसाट यांना टोमणा लगावलाय. sanjay shirsat साहेबांना अचानक दाढदुखीचा त्रास सुरू झाल्यानं शिरसाटांनी सिडकोच्या भूखंडा वाटपाबाबतची पत्रकार परिषद रद्द केल्याचं समजतंय. आपलं दाढ दुखणं लवकर बरं होवो ही सदिच्छा. आम्ही या विषयावरील पत्रकार परिषदेची वाट बघत आहोत. संजय शिरसाटांनी पैशांनी भरलेल्या बॅगेच्या व्हिडिओवरून पुन्हा एकदा भाष्य केलं. एका कार्यक्रमात गणपती मिरवणुकीच्या मुद्द्यावर बोलताना बँडसाठी पैसे कमी पडल्यास माझी बॅग आहेच असं विधान sanjay shirsat यांनी केलं. तर शिरसाट यांनी पैशांसंदर्भात भर कार्यक्रमात केलेल्या विधानावरून संजय राऊतांनी निशाणा साधला.
मी बीजे सर्व मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो, नका करू, काय करायचं आपल्याला? हा चाळीस गावचं बँड मागवा ना, वैजापूरच्या मग कुठलचे मागवा मागवा. पैसे कमी पडले ते सर्व लोक आहेत आणि काही नाही जमलं तर मी आहेच, बॅग माझी उघडीच आहे.
आता ह्याच्यावरती आपण काय बोलू शकतो? बॅग उघडी आहे त्यांची, कारण हे जे लुटलेले पैसे आहेत त्या बॅगेत आहेत. भ्रष्टाचाराच्या पैशावरती तुम्ही गणेशोत्सव साजरा करा, हा स्पष्ट संदेश आहे.